शेतकरी संपास पाठिंबा म्हणून सलग सातव्या दिवशी देखील शेवगावमध्ये शेतकरी संपाला मोठा प्रतिसाद भेटत आहे. आंदोलनकर्त्यांनी आंबेडकर चौकामधून संबळ वाजवत स्वर्गीय मुंडे चौकातून आमदार मोनिका राजळे यांच्या कार्यालयासमोर एक तास संबळ वाजवत आसूड मारीत आंदोलन केलं. पोलीस निरीक्षक सुरेश सपकाळे यांनी चोख बंदोबस्त ठेवल्यामुळे आंदोलनकर्त्यांना कार्यालयाला कुलूप लावता आलं नाही. त्यामुळे कार्यालयासमोरच संबळ वाजवत सरकारच्या विरोधामध्ये घोषणाबाजी देण्यात आली.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा.
याप्रसंगी कम्युनिस्टचे सुभाष लांडे, संजय नांगरे, बापू राशीनकर, शेतकरी स्वाभिमानी संघटनेचे दत्ता फुंदे, बाळासाहेब फटांगरे, मनसेचे गणेश रांधवणे, सतीश मगर, अविनाश देशमुख, नारायण पुंडे यांच्यासह शेतकरी बांधव हजर होते.
अतिशय दुर्दैवाची वेळ शेतकऱ्यांवर आलेली आहे. निवडणुकीच्या पूर्वी ज्या सरकारने शेतकऱ्यांसाठी हमी भाव शेतकऱ्यांचे सहभागी होऊन शेतकऱ्या आपलं सरकारचा यामध्ये निषेध करत आहे, त्याच्यामुळे सरकारने शेतकऱ्यांना दिलेले शब्द पाळावेत.
राज्यभर असलेल्या सुरू असलेल्या शेतकरी संपाला पाठिंबा म्हणून परवा दिवशी आपण सर्वांनी शेवगाव बंदचं आवाहन केलं होतं. त्याचप्रमाणे काल तहसील कार्यालयाला टाळं ठोकण्याचं आंदोलन आपण या ठिकाणी केलं. त्याचबरोबर आज शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय मोनिकाताई राजळे यांच्या घरासमोर एक जागरण गोंधळ अशा प्रकारचं एक आंदोलन आपण केलेलं आहे, जेणेकरून या सुरू असलेल्या शेतकरी संपाला पाठिंबा म्हणून परवा दिवशी आपण सर्वांनी शेवगाव बंदचं आवाहन केलं होतं. त्याचप्रमाणे काल तहसील कार्यालयाला टाळं ठोकण्याचं आंदोलन आपण या ठिकाणी केलं. त्याचबरोबर आज शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय मोनिकाताई राजळे यांच्या घरासमोर एक जागरण गोंधळ अशा प्रकारचं एक आंदोलन आपण केलेलं आहे, जेणेकरून या जागरण गोंधळातून सरकारला जाग यावी व शेतकऱ्यांना न्याय मिळावा अशा पद्धतीचं आंदोलन आपण या ठिकाणी आज केलेलं आहे. वेळोवेळी पोलीस प्रशासन असेल, पत्रकार बांधव असतील, यांनी आम्हाला वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे. यापुढेही आंदोलन उद्या ज्या कृती समितीच्या माध्यमातून जे निर्देश मिळतील त्याचप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांचे जे आदेश मिळतील त्यापुढे हे आंदोलन आणखीन प्रमाणात तीव्र होईल.
पुंजा लोकांना हाताशी धरून संपची घालण्याचं काम हे महाराष्ट्राचं जातीवादी मनुवादी सरकार करत आहे. त्या सरकारचा या ठिकाणी आम्ही शेतकरी संघटना, अखिल भारतीय किसान सभा, मनसे, स्वाभिमानी शेतकरी संघटना, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन, त्याचबरोबर इतर सर्व संघटनाच्या वतीने या गेंड्याच्या कातडीच्या सरकारचा या ठिकाणी निषेध करत आहोत. प्रथमतः शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे ही मागणी प्रथमतः आमची प्राधान्याने आहे. दुसरी मागणी, आमच्या शेतकऱ्याला दरमहा 3000 रुपये पेन्शन या सरकारने या देशाच्या बापाला, या देशाच्या पोशिंद्याला या ठिकाणी लागू केली पाहिजे, अशी दुसरी मागणी आमची या ठिकाणी.
आणि आजचा दिवस हा सर्व लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार यांच्या घरावर जाऊन त्यांच्या घरांना टाळं ठोकणं, त्यांच्या घरावर निदर्शनं करणं, अशा प्रकारचं आंदोलन आजचं आपल्या समितीने पुकारलेलं होतं. हे आंदोलन आपण आपल्या आज या ठिकाणी सर्व आमच्या शेतकरी बांधवांनी अत्यंत शांततेने हे आंदोलन आपण आज या ठिकाणी केलेलं आहे. परंतु अद्यापही महाराष्ट्राचं जे देवेंद्र फडणवीस सरकार आहे अजूनही शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संबंधी संपूर्ण कर्जमाफी 7/12 कोरा करा ही जी मागणी आहे आणि स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करा या मागणी संबंधी अजूनही चालढकल करत आहे. हातूरमातूर उपाययोजना सुचून काही फुटीर संघटनांना बरोबर घेऊन आणि खोट्या घोषणा करून हा संप मिटवण्याचा प्रयत्न करत आहे, संपामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु शासनाला आपण आज या ठिकाणी दाखवून दिलेला आहे की हा शेतकरी जो आहे संपूर्ण शेतकऱ्यांची एकजूट या ठिकाणी अभेद्य आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारे या ठिकाणी फूट पाडण्याचा प्रयत्न केला तरी शेतकऱ्यांचं हे आंदोलन हे थांबणार नाही जोपर्यंत शासनाकडून ठोस उपाययोजना. या ठिकाणी शेतकऱ्यांनी अशी घोषणा केलेली आहे की शासनाबरोबर आता कोणतीही चर्चा नको, या ठिकाणी शासनाने निर्णय घेतला पाहिजे. आतापर्यंत खूप चर्चा केलेल्या आहेत. भांडवलदारांचं, मोठ्या लोकांचं, विजय मल्ल्यासारख्यांचं कर्ज माफ करायला एका रात्रीतून सरकार कर्ज माफ करतं, परंतु शेतकऱ्यांचे कर्जमाफी करायला मात्र चालढकल केली जाते.
News reporter Sandip Dehadray, S9 media, Shevgaon.